नमस्कार मंडळी, अहो ओळखलं का मला? अहो गावठी मॅटर मधली मामी आहे मी. हा, तर दीड वर्षाने आम्ही पुन्हा सुरुवात करतोय. जशी तुमची साथ होती आधी तशी आता देखील तुमची साथ, प्रेम सगळं काय असू द्या. हा, तुम्हाला नमुना मामींची जरा कॉमेडी वगैरे बघायची असेल ना तर आपल्या Gavwadi production ला सबस्क्राईब करा. हा, आणि कमेंट देखील करा. हा, अजून काही घंटा वाजवायचं पण विसरू नका. हा, आणि व्हिडिओ सुद्धा शेअर करा बघा. हा, तर बघत राहा तुमचं, आमचं आणि सगळ्यांचं गावठी मॅटर भेटत.
घरी चला तर लिंबाच्या भोकारात भोकळीन बघ.
ऑब्झर्वेशन करा, ऑब्झर्वेशन कसं बांगाल त्यात बघा.
ऑब्झर्वेशन.
पापडी पापडी गुळाची पापडी देऊ का पापडी?